Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण विदर्भ स्पेशल सावजी पद्धतीने केलेली वांग बटाट्याची भाजी म्हणजेच आलू वांग्याची रस्सा भाजी. विदर्भामध्ये बऱ्याच कार्यक्रमात किंवा कुठल्याही लग्न प्रसंगामध्ये वांग्याची भाजी हमखास केली जाते. तर आज आपण त्याचीच रेसिपी बघणार आहोत. मस्त झणझणीत असते ही आलू वांग्याची भाजी. विदर्भ म्हटलं की आलू वांग्याची भाजी ही आलीच. भंडारा, महाप्रसाद व लग्नाच्या पंक्तीत बनविल्या जाते अशी ही आलू वांग्याची रस्सा भाजी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 4 ते 5 वांगे घेतले आहे, वजनात 400 ग्राम उभे चिरून घेतले आहे अशा पद्धतीने. आणि 2 मीडियम आकाराचे बटाटे घेतले आहे, सालासकट घेतले आहे आणि ते पण उभे चिरून घेतले आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे, पाण्यामध्येच ठेवले आहे. त्यानंतर खोबरं आणि कांदा गॅसवरती भाजून घेणार आहेत. भाजल्यामुळे छान स्मोकी फ्लेवर येतो, म्हणून मी कांदा आणि खोबरं गॅसवरती भाजून घेत आहे. कांदा आणि खोबरं भाजून झालं आहे, थंड झालं की त्याचे काप करून घ्यायचे आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. यामध्ये मी कोथिंबीरच्या काड्या पण घातल्या आहे. तर अशी पेस्ट तयार करून घेतली, बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. विदर्भ स्पेशल रेसिपी आहे त्यामुळे तेलाचा वापर जास्ती होतो. तुम्हाला जर कार्यक्रमातली किंवा लग्न समारंभातली चव हवी असेल तर तेल थोडं जास्तीच घालावं लागेल. 1 तेजपत्ता घातला आहे आणि 1 कांदा बारीक चिरून घातला आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे, सोनेरी. कांद्याचा कच्चापणा निघून गेला पाहिजे. त्यामध्ये 2 छोटे चम्मच लसूण अद्रकची पेस्ट घालायची आहे आणि छान परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर जे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण केलं होतं ते घालायचं आहे. फोडणी छान खमंग बसली गेली की भाजीला छान टेस्ट येते. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. 3 ते 4 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये सुकी जिन्नस घालणार आहे. 2 चम्मच मी धणे पावडर घालत आहे. अर्धा चम्मच जिरेपूड घालत आहे. त्यानंतर 2 चम्मच मी काळा मसाला घालत आहे आणि 3 छोटे चम्मच मी लाल तिखट घालत आहे. ही भाजी थोडी स्पायसी असते, त्यामुळे तिखट थोडं जास्तीच घालावं लागते. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त घालू शकता. अर्धा चम्मच मी हळद घातली आहे आणि व्यवस्थित असं परतून घेत आहे. थोडी कसुरी मेथी घातली आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. 1 ते 2 मिनिट हे परतून घ्यायचं आहे. मसाले छान शिजले की यामध्ये बारीक चिरलेला एक टमाटर घालायचा आहे. आणि त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि परत छान परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, कांदा हा छान परतून घ्यायचा आहे, त्याचा कच्चापणा निघून गेला पाहिजे तरच भाजीला छान चव येते. आता यामध्ये हिरवी मिरचीचे काप घालत आहे. 3 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या मी. आता यामध्ये मी बटाटे घालत आहे. बटाटे यामध्ये 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये मी थोडं पाणी घेतलं आहे, ते यामध्ये घातलेलं आहे. आणि आता या स्टेजवर आपल्याला आपण जी वांगी घेतली आहे ती घालून घ्यायची आहे. या मसाल्यासोबत मस्तपैकी परतून घ्यायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायचे आहे आपल्याला वांगी बटाटे.
झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. तर इथे 7 ते 8 मिनिट झाले आहे, छान तेल सुटले आहे. तर तेल सुटतपर्यंत आपल्याला हे वांगे शिजवून घ्यायचे आहे. तर या स्टेजवर आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला रस्सा कितपत पातळ किंवा जाडसर हवा त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. जनरली या भाजीचा जो रस्सा असतो तो पातळच असतो, त्यामुळे मी हा रस्सा पातळच करणार आहे. अंदाजाने मी इथे पाणी घालून घेतलं आहे. जवळपास 2 ते 3 कप पाणी मी इथे घातले आहे. तर इथे हा रस्सा मी 2 ते 3 मिनिटे लो फ्लेमवरती उकळून घेतला आहे. यावरती झाकण थोडं तिरपं ठेवायचं आहे, म्हणजे आपली तर्री जात नाही खाली. थोडंसं झाकण उघड ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवरती आलू शिजतपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी 5 मिनिटे भाजी आणखी शिजवून घेतली. वांगी बटाटे मस्तपैकी शिजले आहे, मस्त सुगंध अफलातून सुटला आहे. गॅस बंद करून यावर कोथिंबीर भुरभुरायची आणि आपली ही तर्रीदार विदर्भ स्पेशल आलू वांग्याची भाजी तयार आहे. अगदी लग्न समारंभातल्या सारखी चव येते, नक्की ट्राय करून बघा. या रेसिपीचं सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे.
आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्थ रहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.